बार दिन बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये है मेरी आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Surekha ma'am, happy.
Hi, hello, नमस्कार. मी सुरेखा. सर्वांना माझा मनापासून नमस्कार. मंडळी, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आहे माझा आठवणीतला व्हिडिओ. तर माझा वाढदिवस होता आणि वाढदिवसाच्या दिवशी मी गेली होती अजिंक्य तारा या गड किल्ल्यावर. मार्च महिना आहे आणि कडक ऊन आहे आणि भर दुपारी म्हणजे साधारण 10 वाजता आम्ही सुरुवात केली किल्ला चढायला आणि 12 वाजता आम्ही वर किल्ल्यावर पोचलो होतो.
आ? हो हो, येतोय. हात दाखवा ना. हा, भागवत वहिनी, हात दाखवा.
सुरेखा ताईलाच हात द्या.
<laughs>
भर उन्हामध्ये अजिंक्य तारा किल्ला चढण्याची अनोखी सफर.
हा.
आता फास्ट थोडंसं. देवा, फास्ट म्हणते आम्ही. जायचं मी सावलीत बसणार.
Finally done.
साथी हाथ बढ़ाना, साथी
हात बढ़ाना.
साथी रे, हमारा ये साथी हमको हाथ नहीं, फोटो निकाल रहा है. मुक्ता, मुक्ता, मुक्ता.
भावे लाभावे दीर्घायुष्यतायू, अहो तुम्हाला हॅपी बर्थडे टू you, अहो तुम्हाला हॅपी बर्थडे टू you. वाढदिवसाच्या हर्षाला, वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दरवर्षाला, आम्ही येऊ दरवर्षाला, आम्ही येऊनी कौतुक तुमचे करू, आम्ही येऊनी कौतुक तुमचे करू. अहो तुम्हाला हॅपी बर्थडे टू you, अहो तुम्हाला हॅपी बर्थडे टू you.
तनाने मनाने मोठे व्हा, तनाने मनाने मोठे व्हा, धनाने गुणाने मोठे व्हा, धनाने गुणाने मोठे व्हा. एकनाथाच्या चरणी आरजू, एकनाथाच्या चरणी आरजू, अहो तुम्हाला हॅपी बर्थडे टू you, अहो तुम्हाला हॅपी बर्थडे टू you, अहो तुम्हाला हॅपी बर्थडे टू you.
आता विशेष काय झालं? बार बार दिन ये आए, बार बार दिन, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये है मेरी आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Surekha ma'am, happy birthday to you.
अशा प्रकारे गड किल्ला सर करून झाल्यावर आम्ही परतीच्या प्रवासाकडे निघालो. निघताना खूप थकवा होता, परंतु गाडीमध्ये एवढा जल्लोष होता की थकवा आम्ही कुठल्या कुठे विसरूनच गेलो होतो. आणि इतका जल्लोष, इतका आनंद आणि त्यासोबतच शुभेच्छांचा वर्षाव आणि खूप सारे आशीर्वाद, त्यामुळे आजचा हा दिवस माझा खूप आनंदाचा आणि आठवणीत राहील असाच होता.